D News Marathi, आपलं शहर आपली बातमी.
दिंडोरी तालुक्यात महिला दिनी दारू विक्रेत्यांकडून महिलांना जीवे मारण्याची धमकी. दारू विक्रीविषयी तक्रार करणाऱ्या महिलांचे मुंडके छाटून गावभर मिरविण्याचा इशारा. दिंडोरी तालुक्यातील अवैध दारू विक्रेत्यांची दादागिरी वाढली. आज जागतिक महिला दिनानिमित्त महिलांच्या सन्मानार्थ विविध कार्यक्रम आयोजित केले होते. त्याचबरोबर गावोगावी महिला ग्रामसभा आयोजित करून महिलांचा सन्मान देखील करण्यात आला. याच पार्श्वभूमीवर दिंडोरी तालुक्यातील विळवंडी येथे ग्रामसभा आयोजित करण्यात आली होती. या ग्रामसभेमध्ये महिलांनी दारूबंदीविषयी चर्चा केली. संबंधित ग्रामसेवकांनी महिलांनी केलेल्या तक्रार त्या दारू विक्रेत्याला ग्रामपंचायतमध्ये बोलावण्याची सूचना केली. विशेष म्हणजे त्या दारू विक्रेत्याला बोलावण्यासाठी ग्रामसेवकांनी महिलांनाच पाठविले. महिला त्या दारू विक्रेत्याकडे गेल्या असता दारू विक्रेत्याने संताप व्यक्त करत अर्वाच्य भाषेत महिलांना शिवीगाळ केली. त्याचबरोबर महिलांशी अश्लील वर्तन करत त्यांना जीवे मारण्याची देखील धमकी दिली. ननाशी येथे एका व्यक्तीने मुंडके छाटून ते मुंडके हातात घेऊन पोलीस चौकीपर्यंत नेल्याची घटना नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी घडली होती. तोच प्रकार मी तुम्हा महिलांसोबत करेल, एकेकीचे मुंडके छाटून ते हातात घेऊन गावभर फिरेल अशी धमकी देखील या दारू विक्रेत्याकडून केली जात आहे. या विरोधात महिलांनी संताप व्यक्त केलाय. त्याबाबत दिंडोरी पोलीस स्टेशनला सदर दारू विक्रेत्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू असून सदर दारू विक्रेत्याला कठोर शासन करून महिलांना सुरक्षा द्यावी अशी मागणी होत आहे. याबाबत दिंडोरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर यांनी दखल घेतली असून संबंधित दारू विक्रेत्यावर आवश्यक ती कायदेशीर कारवाई केली जाईल असे आश्वासन दिले आहे. यावेळी उषा डगडे, चंद्रभागा महाले, यशोदा गावित, कलाबाई डगडे, सीताबाई घोटे, लताबाई घोटे, तुळसा वाघमारे, कुसुम वाघेरे, चंद्रभागा बाबल, पार्वताबाई भुसारे, सुमित्रा डगडे आदींसह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. D News Marathi विशेष प्रतिनिधी, दिंडोरी.
माझे नाव नंदाबाई वज्रेश्वर वाघेरे, राहणार विळवंडी. आम्ही आज ते माणसाला बोलवाय गेलो. तो माणूस म्हणत होता का मी म्हणे ननासीसारखा करेन, तुमच्या सर्वांचे चाकू खुपसून आणि तुमचे मर्डर करेन म्हणे. त्याची बायको होती, सर्व होते, तरी बोलत होता. आम्ही 70, 50-60 बाया होतो, एवढ्या बायांसमोर बोलला तो. म्हणे एकट्या रस्त्याला जर दिसल्या तर गाडी खाली घालून चोरून टाकन, एवढापर्यंत बोलला तो.
बोला दुसरे.
एवढं बोलून.
बोला दुसरी, बोला, बोल ग.
शिवगाळी करतोय तो, शिव्या देतोय.
त्याचं नाव नाही मला येत, मी काय.
गाडी खाली चुरीला असं कुठं सापडल्या तर मारून टाकील. माझे गाडीमध्ये हत्यारा राहतो, मी बाहेर फिरत राहतो, कुठे पण सापडून मी मारील.
चंद्रभागाबाई दादा महाले, राहणार विळवंडी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. मी या दारूबंदीमुळं बोलतो, कारण आमच्या गावात दारू एवढं कमीत कमी महिना झाला आहे, तिथून दारू बंद होत नाही. हं? आज ग्रामपंचायतीमध्ये आम्ही याच्यामध्ये आम्ही बायांचे सगळे गट होते ना, तेवढ्या समोर आम्ही तेवढ्या बाया आल्या, महिला मंडळ, त्यांच्या समोर आम्ही विषय मांडला. मग त्यांनी आम्हाला काय सांगितलं का तो इथं बोलवून घ्या. तो इथं बोलवून घेतल्यानंतर त्याला परत तो तिथं नव्हता, मग परत त्याला बोलवायला गेलो. तो बोलवायला गेल्यावर तो गाडीमध्ये आम्हाला काय म्हणायला लागला का जा इथंच बाया बोलवून आणा. मग आम्ही सांगितलं तू आमच्या देवळात मंदिरामध्येच या या. तर तो काय म्हणे नाही तिकडे आम्ही देवळासमोर नाही येते, तुम्ही डायरेक्ट माझ्या गाडीजवळ या. मग आम्ही सगळ्या महिला मंडळ गाडीजवळ गेलो. तो तिथेही बायांना धमक्या देत होता. मग तिथून परत तो म्हणे, तोच म्हणायला लागला का तुम्ही देवळासमोर चला. मग परत बायांनी देवळासमोर आल्या. देवळासमोर आल्यानंतर तो काय म्हणे का मी पाणी पिऊन आलो. पाणी प्यायला घरी गेला, आम्ही त्याची वाट बघतो तर तो येतच नाही. मग परत बाया उठल्या, त्याच्या घरी गेल्या. त्यांनी लगेच कडी कुलूप लावून तो लगेच घरामध्ये थांबला. आता बाया गेल्यानंतर बाया काय बोलते त्यांनी कडी कुलूप लावल्यावर, त्याच्यामुळं इतका घरामधूनच इतका घाण घाण शिया द्यायचा, तर ते बायांना एवढ्या बायांना सुद्धा ऐकवत नव्हतं, एवढा घाण शिया देतो.
कसं काय मारायचं,
मग तू का करताना घाण आम्हाला शिया देतो बुवा असं? हं?
का खून करू राहिला आमचा?
आणि तो का बरं एवढा आमचं ज्याला जे बाई येते त्याला धमकवतोय, जी बाई बोलते तिला धमकवतो, मग याच्यात काय एवढा दम आहे? हं? तो जर आम्हाला सांगतो का तुम्हाला आमक इथं मारेन तिथं मारेन, तू कशाबद्दल मारू राहिलाय? हं?
त्याची केस द्यायला आलो तर केसही म्हणते तुम्ही एक बाई उभी राहा, एवढ्या बाया आल्या तर एकच बाई कसं काय उभी राहणार आहे? म्हणजे ते सांगतील तुम्हाला काय केला, ते पण अशी म्हणतील का तुम्हाला काय केला?
राहणार आहे.
हं?
आज महिला दिन आहे.
महिला दिन आहे आज.
आज महिला दिन आहे.
हं? तर ते म्हणतात का बुवा तुम्ही एकच बाई तयार करा, एवढ्या बाया आल्यात एकच बाई तयार करून प्रत्येक बाईला शिवीगाळी करेल आहे त्यांनी, दरवाजा लावून छेडछाड करून परत केस आहे ना ननाशी सारखा म्हणे आम्ही तुमचा खून करणार आहे,
माना कापून मुंडे हातात धरून हिंडत.
एवढी धमकी देऊ राहिला,
माना कापून आणि म्हणे मुंड्या अशा हातात धरून गावात फिरत,
एवढ्या पोत त्याची हिंमत आहे.
तुमच्या साड्या सोडून घेईन, विजत घेईन, असं म्हणजे एवढा घाण बोलत
हं?
साड्या सोडून तुमच्या जवळ आम्हाला
होता.
आता एवढ्या बाया आहेत तो म्हणतोय, मग
झोपाय जायला लागतं असं तो बोलत.
एवढ्या बाया होत्या, एवढ्या बायांना बोलत
एवढ्या बायांना सांग कोणची
सांगायला
होता.
बाय मै नादी
सर दादा
इकडे केस
लागत आहे? मी
काय नाही.
नोंदायला तर साहेब काय म्हणतात, तुमची केस आम्ही कशी काय नोंद, आमची केस नोंदून नाही राहिलं साहेब.
बायांना सांग एवढ्या बायांना जवळ म्हणजे ही त्याची लायकी आहे का बायांना जवळ? हा,
तरी म्हणतात हे तुम्ही नोंदून नका घेऊ, तरी हे म्हणतात नोंदून नका घेऊ.
म्हणजे स्वतःच्या नवऱ्यांचं सुद्धा बोलणं बायाने ऐकेल नाही.
एक बाई तयार मग साहेब
म्हणजे
एक बाई म्हणजे असं कसं पोलीस आहेत
आमची केस कधी नोंदतील?
ते सर
असं काय?
ज्या वेळेस आमच्या माना कापतील त्या वेळेस
बोलते का एक बाई तयार व्हा त्याच्यासाठी,
हे
हे साहेब आमची केस नोंदतील का?
नंतर मग आम्ही केस तुम्हाला कुठं हात लावला
नोंदवून घेतील का हे सर?
आज नाही नोंदतील मग कधी नोंदतील ते?
काय केला कसं काय होईल?
खून पडल्यानंतर ते केस नोंदवतील आमचे.
खून पडल्या हा
ती एक बाई कस काय करेल?
म्हणजे मर्डर झाला का म्हणजे इकडनं ते
हा मग येतील ते.
एकच बाई कस काय सांगायचा?
बरोबर याला पंचनामाच करा येतील असं.
अहो एवढं गावासाठी आम्ही विकास करू राहिले बाया, हं?
एवढी विजत घेतात.
घरचं काम टाकून समजायचं आज इथं येऊ राहिले ते का रोज येत बसायचं का बुवा? हं? तरी ते माणसं ऐकते नाही.
आणि हा मालक एवढा घाण बोलत ना,
हं?
पाटील सरपंचाला बोलवायला एवढा जात नाही, 50 चक्कर एवढा ते दारुड्याला बोलवाय, धंद्यावाल्याला बोलवाय जात्यात बाया घरची कामा टाकून.
24 तास गांजाच्या निशामध्ये राहतो. गांजाच्या निशामध्ये तर एक समजा मारूनही जाईल एखाद्याला तरी बा जाऊ द्या. ते असं 5 तरी साहेब म्हणतात आम्ही केसच नाही
तो म्हणतोय या माझ्याजवळ,
इथपर्यंत यायचं तरी ते जर माघारी जेवून राहिले तेव्हा काय करायचं?
म्हणतो, तरी माघारी घेतात. 2 महिन्यापासून आम्ही येतो इकडं.
आणि लोक आम्हाला हसत, तुम्ही हिंडून काय तरी त्या
आम्ही किती टाइम यायचा आम्ही इकडं?
वरून म्हणतोय का कोण वाकडा करणार आहे मला.
लोक ऐकत नाही.
माझं नाव पार्वताबाई भुसारे, विळवंडी गाव.
हा, ते तक्रार घेतल्याने वाटतं ते डायरेक्ट कोण म्हटलं की तुम्ही कोणतरी एकटे वाट काय बाहेर पाठवून दिलं,
आमच्या गावात आज महिला दिन होता. महिला दिन असताना आम्ही दारूबंदीचा थोडा विषय घेतला.
बाहेर पाठवून दिलं वाटतं त्यांना.
विषय घेतल्यावर गरम गरम शेवकने असं साधलं का म्हणून बोलवा केलं.
तक्रार द्यायला गेले होते ना तुम्ही? काय कुठं गेले ते? कुठे गेले ते?
बोलवा केलं तर तो आला नाही आहे.
इकडं गार्डकडे कोण आहे?
बोलवायला गेला एक शिपाई तर तो आला नाही. मग महिला गेल्या.
कोणाकडे, कोणत्या दादाकडे गेले
महिला गेल्यानंतर तो काही एकदम हा बोलू लागला, एकदम म्हणजे असा घाणघाण बोलू लागला.
गायकवाड.
तुम्हाला झवायचं आहे, तुम्हाला असं करायचं आहे, तुम्हाला तसं करायचं आहे, असा घाणघाण तो बोलायला लागला. घाणघाण बोलायला लागला. बायांनी एकदम चवरा केला. चवरा केल्यानंतर बायांना काय बोलायला, कोणी माझं काही करू शकत नाही, मी नानाशी सारखं मुंडकं घेऊन फिरेल, असा बोलत होता तो आम्हाला. मग आम्ही परत विचार केला. आम्ही इकडे पोलीस स्टेशनला आलो. पोलीस स्टेशन म्हणतोय का काय सबूत आहे तुमच्याजवळ,
एक बाई तयार.
एक बाई तयार व्हा. कोणत्या पद्धतीने तयार व्हायचं आम्ही?
इज्जत आहे का नाही आम्हाला?
माझे नाव सीताबाई तिरमक गोठे. आम्ही राहतो येवंडी पाडेवाड. बायांचं मीटिंग झाल्यानंतर आम्ही गेलो गावामध्ये. तो गावा धंद्यावाला पंडित डगळे, त्याला आम्ही गेलो बोलवाया, तर आम्हाला दादागिरी करायला लागला.
दारू
तो म्हणे आम्हाला तुम्हाला नशिवाने तुम्हाला तुमचा मुंडगे घेऊन मी गावामध्ये फिरवे, ते खोपसून टाकेल मी.
खुपसून टाक.
गाडी पुढं आल्या तरी मी गाडीना उडवून देईल तुम्हाला. तुम्ही माझ्या हिशे काढायचा नाही, मी दारू वपीत नाही असा तो सांगतो. आणि तो गांजा मळून घरामध्ये असा फुकितो बायांना.
बायांची घर घेतोय.
सदत्तर गांजीशी नक्षत्र.
हा.
तुम्ही ना, तुम्ही बोला.